Chatrapati shivaji महाराजांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक अरबी समुद्रात व्हावे ही अनेक वर्षापासूनची शिवप्रेमींची भावना आहे. ही भावना लक्षात घेता हजारो शिवप्रेमींच्या साक्षीने देशाचे लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 24 डिसेंबर 2016 रोजी अरबी समुद्रात शिवस्मारकाचे निर्माण करण्यासाठी जलपूजन केले होते. या जलपूजनाला 8 वर्षे पूर्ण झाल्याने अनेक शिवप्रेमी भक्तांनी मुंबईतील अरबी समुद्रात जलपूजन वर्धापन दिन साजरा केला. 8 वर्षांमध्ये 35 कोटी खर्च झाला असून अद्याप एक वीट देखील लावली नाही ही भावना शिवप्रेमींची आहे. नव्या सरकारने तातडीने आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिवस्मारक उभे करून शिवप्रेमींच्या भावनांचा आदर करावा अशी मागणी जलपूजकांनी केली आहे. जलपूजन करण्यासाठी मराठवाड्यातून आणि महाराष्ट्राच्या इतर भागातून शिवभक्त मुंबईमध्ये सकाळी 10 वाजताच दाखल झाले होते. आंतरराष्ट्रीय शिवस्मारकाच्या निमित्ताने जलपूजन करताना पोलिसांनी या ठिकाणी परवानगी नाकारली होती. गिरगाव समुद्र चौपाटीवर परवानगी नाकारल्यानंतर जलपूजक आंदोलकांनी जलपूजनासाठी गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी जाऊन जलपूजन करण्याचा निर्णय घेतला. मात्र तेथेही पोलिसांनी अटकाव करून जलपूजकांना अटक करून आझाद मैदानावर आणून सोडले. आझाद मैदानावर आपण आंदोलन करून जलपूजन करा अशा प्रकारची सूचना देत पोलीस प्रशासनाने जलपूजन करण्यास मनाई केली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना जलपूजकांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या. येत्या 19 फेब्रुवारी 2025 पासून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक निर्मितीचे कार्य शासनाने हाती घेतले नाही तर जनतेच्या सहभागातून आम्ही स्मारक निर्मिती करू अशा प्रकारची घोषणा जलपूजकांनी केली आहे. पोलिसांनी जरी जलपूजनाला मज्जाव केला असला तरी शिवप्रेमींनी खुशकीच्या मार्गाने जात गनिमी काव्याने जलपूजन करत वर्धापन दिन उत्साहात साजरा केला. यावेळी प्राध्यापक चंद्रकांत भराट, सुरेश वाकडे पाटील, संतोष तांबे पाटील, रवींद्र नीळ, अशोक विरकर, भारत जाधव, राजूभाऊ नलावडे, देवीदास राजळे पाटील, चंद्रकांत सावंत, रोशन डुलगज, नितीन भराट यांनी जलपूजन केले.